नमस्कार मैत्रिणींनो, आज काही सुचतच नव्हतं भाजी काय करायची. तुमच्याबरोबर पण असंच होतं का? किचनमध्ये आले, काही सुचाना भाजी काय करायची. मग बेसन पीठ घेतलं. हे बघा, एक नंबर झाली या बेसन पिठाची भाजी. त्याच्यासाठी काय करायचं, बेसन पीठ घ्यायचं, हळद टाकायची, लाल मिरची पावडर टाकायची, मीठ टाकायचं आणि तेल टाकून मस्त तेल अगोदर त्या पिठाला चोळून घ्यायचं. आणि हे बघा, मस्त घट्टसर असा गोळा करून घ्यायचा छान. हे बघू शकतात. आणि मस्त त्याला झाकून 10 ते 15 मिनटं भिजलतो. तोपर्यंत आपण इकडं कांदा खोबरं मस्त बारीक चिरून घेऊ. हे बघू शकता तुम्ही, खरंच खूप छान लागते ही भाजी. तुम्ही केली असेल किंवा नसली केली तर नक्की एकदा ट्राय करा. हे बघा, त्याच्यासाठी मी कढई ठेवली गॅसवरती, बारीक गॅस आहे. त्याच्यामध्ये तीळ टाकले 2 चमचे, 3 ते 4 मिरच्या टाकल्या आणि खडे मसाले टाकलेत. मस्त बारीक गॅसवरती भाजून घ्या, मोठा गॅस बिलकुल करू नका. आणि हे बघा, आपले मसाले भाजून झाले ते. इकडे तोपर्यंत मी कढईमध्ये तेल टाकते आणि त्याच्यामध्ये खोबरं कांदा हे मस्त भाजून घेते लालसर होईपर्यंत. हे बघू शकता तुम्ही, एक नंबर होती ही भाजी. आता आपला कांदा खोबरं ते पण भाजले. आता आपण थंड होऊन देऊन मग मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ. आपलं वाटण थंड झालं आहे, त्याचे आता आपण पावडर करून घेऊ. हे बघा, किती मस्त कलर आला आहे मसाल्याला. खरंच मी नेहमी असे काही वाटणाच्या भाज्या असल्या ना, मी हा मसाला नेहमीच भाजून ठेवते. हे बघा, ते आता मी कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला आणि वाटण वाटलेलं होतं ना ते टाकलं. आपण जो मसाला केला होता तोही टाकून घेतला. आता आपण मी घरचा मसाला टाकला आहे, थोडंसं तिखट होईन याने. धना पावडर टाकली आणि हळद टाकली. मस्त मसाला परतू द्या, 4 ते 5 मिनटं मसाला मस्त परतू द्या. झाकण ठेवून द्या आणि मसाला 4 ते 5 मिनटं मस्त परतू द्या. हे बघा, मध्ये मध्ये त्याला हलवत राहा, नाही तर खाली चिटकायची भीती वाटते. हे बघू शकता तुम्ही, आता आपला मसाला परतला आहे छान. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकू. तुमची जेवढी क्वांटिटी तेवढी पाणी टाका. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता मीठ टाकलं मी थोडंसं आणि इकडे मी पीठ जो मळून घेतला होता ना आपण गोळा, तो गोळा घेतला आणि मस्त लाटून घ्यायचा आहे त्याला. थोडंसंच पीठ घेतलं आहे मी बेसन पीठ. आणि हे बघा, पातळ पोळी लाटायची आणि काप करून घ्यायचे. हे बघू शकता तुम्ही, मस्त झाल्या त्या आपल्या कापण्या. आता आपण याला रश्श्यामध्ये सोडून देऊ. हे बघा, एक नंबर झाली आपली भाजी. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. आणि हे बघा, खूप छान झाली भाजी. आता आपण त्याला सर्व करू. आणि हो, आवडलं ना मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगत जा, नाही तर मला कळणार कसं तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात नाही आवडत. एक नंबर.